नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना प्रसादाचा शिरा बनवतोय, जो सत्यनारायणाला करतात ना तो बघतोय. एकदम प्रमाण एकदम बरोबर असणार आहे त्याचं. जर तुम्हाला जर याचं प्रमाण जर वाढवायचं असेल तर ते कसं वाढवायचं ते पण मी ते सांगणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. बघा, आता इथे आपण सव्वा वाटीचं प्रमाण बघतोय. सव्वा वाटीसाठी मी इथे सगळ्यात पहिले आता आपल्याला सव्वा वाटी दूध आणि सव्वा वाटी पाणी असं एकत्र करून इथे गरम करायला ठेवायचं आहे. हे बघा, सव्वा वाटी पाणी घेतलेलं आहे. आता हे साईडला मी गरम करण्यासाठी ठेवते. आपल्याला इथे गरम दूध आणि पाणी लागेल, म्हणजे इथे किती घेतलं आपण टोटल पूर्ण तीन वाटी घेतलेले, सॉरी अडीच वाटी घेतलेले. आता हे आपण इथे गरम करायला ठेवू, तोपर्यंत कढई ठेवते मी गरम व्हायला. हे बघा, आता आपण इथे सव्वा वाटीमधलं थोडंसं तूप टाकते मी, अर्ध तूप टाकते, अर्ध आपण नंतर टाकणार आहोत. छान आहे, हे करून घ्यायचं आधी. प्रसाद करताना काय असतं महत्त्वाचं ते म्हणजे प्रमाण, प्रमाण आणि रवा तुम्ही कित कसा भाजता याच्यावर तो प्रसाद अवलंबून असतो. तर आपण याच्यामध्ये रवा टाकलेला आहे आणि हे मी सगळं मंद आचेवर भाजते. हे बघा, पूर्ण मंद आचेवर भाजायचा हा रवा आपल्याला. योग्य प्रमाणात दाखवते मी तुम्हाला, जसं करतात ना पुजारी तसं करून दाखवते. याच्या मला ऑर्डर पण येतात, मी याच्या ऑर्डरी पण घेते, त्याच्यामुळं मला याचं प्रमाण योग्य माहिती आहे. हे बघा, आता हे आपण सव्वा वाटी रवा घेतलेला आहे. त्याचबरोबर आपण सव्वा वाटीमधलं तू तूप अर्ध टाकलं आहे, अर्ध बाकी आहे. आता ते आपण पुढे वापरू. असं छान भाजून घ्यायचं आहे.
हे बघा, आता इथे ना रवा आहे ना आपला छान भाजत आलेला आहे, छान भाजला आहे. म्हणजे आता मी थोडा साईडला करते. त्यामध्ये आता आपण तूप घालतोय. हे बघा, तूप आहे ना छान असं करून घ्यायचं. तर यामध्ये काजू बदामचे काप, आणि इथे मी दोन केळी घेतलेली आहे. हे बघा, ती पण अशी कापून घ्यायची, कापून अशी बारीक बारीक व्यवस्थित टाकायची आपल्याला. त्याच्यामुळेच आपल्याला आहे ना खूप स्लो गॅसवर करायचं राहतं, कारण हे लगेच जळतं ना, मग काजू बदाम वगैरे आहेत ना ते लगेच जळायला सुरुवात होते, म्हणून मग थोडं स्लो गॅस करून द्यायचा. हे बघा, असे दोघे कापून घेते मी आणि याच्यावर या तुपामध्ये छान परतवून घ्यायचे. जेवढे परतवल ना तेवढे छान लागतं मग हे खायला पण, आणि चव पण छान देते. हे बघा, छान असे थोडे नरम पाहून घ्यायचे केळी, म्हणजे मग पटकन ते याच्यामध्ये होत हे होतात, मग नरम होतात. हे बघा, आता इथे आपले केळी पण आणि ड्रायफ्रूट पण मस्त परतवल्या गेलेली आहे आणि रवा पण छान भाजला गेलेला आहे. हे बघा, इथे तुम्हाला दाखवते मी, आपण सगळं तूप वापरलेलं होतं, फक्त एवढं राहिलेलं आहे. आता हे पण शेवटी वापरणार आहोत आपण. छान असं एकजीव करून घ्यायचं आहे मस्त.
तर इकडे आपलं पाणी पण तापलेलं आहे, पाणी पण टाकून घेऊ. एकदम नाही टाकायचं पाणी, थोडं थोडं करून टाकायचं आहे आपल्याला. हे बघा, असं थोडं थोडं टाकायचं, म्हणजे काय होतं की रवा आहे ना सगळा व्यवस्थित असा मऊसूत असा तयार होतो मग, आणि दाणेदार तयार होतोय. बघा तुम्ही बघत असाल, हे बघा आत्ता तेवढा छान दाणेदार झालेला आहे बघा. हे बघा इथे मी सगळं टाकते पाणी, दूध आणि पाणी सगळं वापरलं आपण इथे. आता बघा यामध्ये आपण तुळशीचे पानं घालतोय, छान असा परतून घ्यायचा. हे बघा किती छान मस्त झालेला आहे, एक एक दाणा असा मोकळा झालेला आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा मस्त मोकळा झालेला आहे. तर आपण यामध्ये साखर घालतोय, साखर पण समप्रमाणात घेतलेली आहे. तर हे छान मिक्स करून घेऊ. हे बघा आता इथे साखर छान मिक्स झालेली आहे. तर जे राहिलेलं तूप होतं ना ते आपण टाकून घेऊ. हे बघा, आणि आता इथे छान अशी एक आपल्याला वाफ काढून घ्यायची. हे बघा आता दो एक दोन मिनटं झालेले आहे. बघा किती छान मस्त आपला एकदम दाणेदार असा आपला प्रसादाचा शिरा बनवून तयार आहे. हे बघा खूपच छान आणि सुगंध तर इतका छान येतोय ना, खूप भारी. हे बघा असं योग्य प्रमाण घेतलं ना एकदम मस्त बनवून तयार होतो, अजिबात बिघडत नाही किंवा चिवट होत नाही, मस्त बनतो. तर इथे मी गॅस बंद करते. हे बघा, आता सगळ्यात शेवटी इलायची पावडर टाकायची आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा किती छान मस्त झालेला आहे आपला शिरा. आता मी इथे ना हा चमचा वापरते, छोटा चमचा आहे नाश्त्याचा, बघू शकतात. तुम्ही पण असा एक कोणताही चमचा प्रमाणासाठी घेऊ शकता, लहान मोठा तुम्हाला जेवढं करायचं पंचामृत तेवढ्यासाठी. फक्त चमच्याचं योग्य प्रमाण सांगते मी इथे. हे बघा, आता इथे आपण दोन चम एक चमचा हे घेतलेला आहे, मध घेतलेला आहे, एक चमचा मध. तर त्याच चमच्याने दोन चमचे तूप घ्यायचे आपल्याला. हे बघा, योग्य प्रमाण दाखवते मी तुम्हाला. दोन चमचे तूप घेतलेले आहे. आता ह्याच चमच्याने इथे मी चार चमचे दही घेतलेलं आहे. वाढवत जायचं, एक चमचा एक चमचा मध, दोन चमचे तूप घेतलेलं आहे. त्याचबरोबर आता चार चमचे दही घ्यायचं, आठ चमचे साखर आणि आठाच्या दुप्पट सोळा चमचे दूध घ्यायचे. हे असं योग्य प्रमाण आहे आपलं. हे बघा, दही घेतलेलं आहे, त्याचबरोबर साखर आणि दूध. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे, चांगलं मिक्स करायचं. हे बघा, इथे आपला पंचामृत तयार झालेलं आहे, बघू शकता मस्त झालेलं आहे. हे बघा, हे बघा, आता आपण प्लेटिंग करून घेतोय. बघू शकतात किती छान मस्त दाणेदार आलेला आहे आपला प्रसादाचा शिरा. हे बघा, मस्त छान झालेला आहे. योग्य प्रमाण दाखवलेलं आहे मी तुम्हाला. हे बघा किती छान आलेलं, जवळून दाखवते बघा, मस्त झालेलं आहे.
श्रावणातच नाही तर आता पुढे आपल्या इथे गणपती वगैरे आलेले, ते गणपती येतील, असे भरपूर आता सणच चालू होतात ते. मग कधी कधी ना श्रावणात असे सत्यनारायणाची पूजा करतात किंवा गणपतीमध्ये करतात, त्यावेळेस पण आपल्याला हा प्रसाद करावाच लागतो. खूप छान टेस्टी बनतो हा. आणि हे प्रमाण काय तुम्ही मी काय आपण सांगितलेलं नाही आहे, हे आपलं काय म्हणतात शास्त्रानुसार आलेलं प्रमाण आहे, शास्त्रात सांगितल्याप्रमाणे आपण इथे केलेलं आहे. बघा आता आपण इथे तुळशीचं पान ठेवते. हे बघा मस्त छान असं आपलं दोन्ही पदार्थ बनवून तयार आहेत, बघू शकतात तुम्ही. हे बघा जवळून दाखवते तुम्हाला.
बघा इथे आपले दोन्ही पदार्थ मस्त बनवून तयार झालेले ते. आपण इथे आज प्रसादाचे दोन पदार्थ बघितले, खूप छान टेस्टी आणि मेन म्हणजे खूप सोप्या पद्धतीत आहे. याच्यामध्ये बिघडायचं अजिबात काही ते हे नाहीये, खाली फक्त लक्षात ठेवायचं की किती प्रमाण घ्यायचं आहे त्यानुसार ते करायचं, म्हणजे मग तुमचा पण पदार्थ एकदम योग्य प्रमाणात बनवून तयार होईल. तुम्हाला जर रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशाच रेसिपींसोबत आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.